GanpatiBappaMorya. मंडळी, गणपती बाप्पांच्या आगमनाचा उत्साह प्रत्येकाच्या मनात असतो. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्या विघ्नहर्ता गणपती बाप्पांच्या काही राशी सगळ्यात प्रिय आहेत. या राशींच्या लोकांवर बाप्पा नेहमीच विशेष कृपा करतात आणि त्यांच्या जीवनात अनपेक्षित आनंद, यश आणि सुखसंपत्ती घेऊन येतात. चला तर जाणून घेऊया या गणेशोत्सवात कोणत्या राशींवर बाप्पा खुश होणार आहेत आणि त्यांना काय खास वरदान मिळणार आहे. पण व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर तुमची पण रास तर नाही ना याच्यामध्ये, हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहिली रास आहे सिंह राशी. गणपती बाप्पांना सिंह राशीचे लोक फार प्रिय आहेत. यंदा बाप्पा या राशीवाल्यांच्या करिअरमध्ये मोठा बदल घडवणार आहेत. नोकरी किंवा व्यवसायात नवीन संधी मिळतील. आतापर्यंत अडकलेली कामे वेगाने पूर्ण होतील. आत्मविश्वास वाढेल आणि समाजात मानसन्मान मिळेल. सिंह राशीवाल्यांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पाला लाल फुलांचा हार अर्पण करा आणि 21 वेळा ओम गण गणपते नमः जप करा. यामुळे यश आणि मान सन्मान लवकर मिळेल. दुसरी राशी आहे मिथुन राशी. गणपती बाप्पा मिथुन राशीवाल्यांसाठी आनंद व नवे नातेसंबंध घेऊन येत आहेत. ज्यांचे वैवाहिक जीवन किंवा रिलेशनमध्ये ताण होता त्यामध्ये सुधारणा होईल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूपच चांगला आहे. अभ्यासात लक्ष लागेल आणि यश मिळेल. मिथुन राशीवाल्यांनी गणपतीला पिवळा कपडा अर्पण करा आणि संकटनाशक गणेश स्तोत्र वाचा. विद्यार्थ्यांनी बाप्पाला तांदळाचा नैवेद्य द्यावा. यामुळे अभ्यासात लक्ष लागेल आणि यश निश्चित मिळेल. तिसरी राशी आहे मकर राशी. गणपती बाप्पा मकर राशीवाल्यांना आर्थिक स्थैर्य व नवे उत्पन्नाचे मार्ग देणार आहेत. ज्यांना पैशाबाबत सतत चिंता असेल त्यांची समस्या कमी होईल. घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील आणि जुने अडथळे दूर होतील. मकर राशीवाल्यांनी बाप्पाला दुर्वा अर्पण करा आणि गोड मोदकाचा नैवेद्य द्या. तसेच घरातील ज्येष्ठांना प्रार्थना करून आशीर्वाद घ्या. यामुळे पैशांचे प्रश्न कमी होतील. मंडळी, या राशींना यंदा बाप्पा यश, आरोग्य, आर्थिक प्रगती आणि कुटुंबात आनंद देणार आहेत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, बाप्पांच्या दर्शनाबरोबर मोदकाचा नैवेद्य, घरातील ज्येष्ठांचा आशीर्वाद आणि दररोज ओम गण गणपती नमः जप केल्यास कृपा अधिक वाढेल.
मित्रांनो, गणपती बाप्पा हे सर्वांचेच आहेत, पण सिंह, मकर आणि मिथुन राशीवाल्यांना ते यावर्षी खास वरदान देणार आहेत. तरी तुम्ही कोणत्याही राशीचे असा, भक्ती मनातून केली तर बाप्पा प्रत्येकाची मनोकामना पूर्ण करतात. चला तर आपण सर्वजण मोठ्या आवाजात म्हणूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन माहितीपर आणि तुमच्या राशीबद्दल जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.